ओम शांती. सहा एप्रिल एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे पवित्रतेच्या रुहानी Personality च्या स्मृती स्वरूपने मायाजीत बना. बाबा या वाणीमध्ये म्हणतात, रुहानी पर्सनॅलिटीवाल्या आत्म्यांची चमक अन्य आत्म्यांपेक्षा न्यारी आणि प्यारी आहे. बाबा म्हणतात, पवित्रतेची पर्सनॅलिटी नेहमी स्मृतीमध्ये ठेवायला पाहिजे. ही स्मृतीच समर्थीचा आधार आहे. बाबा म्हणतात, पूर्ण कल्पामध्ये ब्रह्मा बाबांची एकच अशी आत्मा आहे की जी सगळ्यांची आई असू शकते. ओम शांती. सहा एप्रिल एकोणावीसशे पंच्याण्णवची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे पवित्रतेच्या रुहानी Personality च्या स्मृती स्वरूपने मायाजीत बना. स्नेहचे सागर बाप दादा सर्व स्नेही मुलांना पाहत आहेत. बाबा म्हणतात, विश्वामध्ये वेगवेगळी पर्सनॅलिटी पाहतात. शरीराची पर्सनॅलिटी, एखाद्या विशेषताची पर्सनॅलिटी, एखाद्या पोझिशनची पर्सनॅलिटी, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असे कोर्ससुद्धा असतात, जे की सगळीकडे शिकवले जातात. बाबा म्हणतात, पण तुमच्या चालण्यात बोलण्यात पवित्रतेची पर्सनॅलिटी आहे. अनादी काळात परमधाममध्येही तुम्ही विशेष आत्म्यांची पर्सनॅलिटी सगळ्यात श्रेष्ठ आहे. परमधाममध्ये सगळ्याच आत्म्यांमध्ये चमक आहे, पण रुहानी पर्सनॅलिटीवाल्या आत्म्यांची चमक अन्य आत्म्यांपेक्षा न्यारी आणि प्यारी आहे.
बाबा म्हणतात, एका सेकंदात अनादिकाळच्या पर्सनॅलिटीचा अनुभव करा. परमधाममध्ये पोहोचून जा. आता आदिकाळची रुहानी पर्सनॅलिटी आठवा. तन, मन, धन आणि संबंध सगळ्यांची श्रेष्ठ पर्सनॅलिटी आहे. सतयुगामध्ये सुख, शांती, प्रेम, आनंद स्वरूप सगळं रूप असेल. मध्यकाळातही मुलांची पर्सनॅलिटी, चित्रांचेही विधिपूर्वक गायन आणि पूजन होते. मध्यकाळही मुलांचा अतिश्रेष्ठ आहे. बाबा म्हणतात, आता शेवटच्या जन्मातही पहा. शेवटच्या जन्मामध्ये मर्जीवा ब्राह्मण जन्म आहे. कोणतेही श्रेष्ठ कार्य अजूनही नामधारी ब्राह्मण करतात. पूर्ण कल्पातही मुलांची पर्सनॅलिटी नेहमीच महान आहे. लौकिक पर्सनॅलिटीवाल्यांचे नाव एखाद्या पुस्तकात येते, पण मुलांचे नाव शास्त्रांमध्ये येते आणि लोक ते शास्त्र ठेवतातही विधिपूर्वक आणि वाचतातही विधिपूर्वक. पवित्रतेची पर्सनॅलिटी नेहमी स्मृतीमध्ये ठेवायला पाहिजे. बाबा म्हणतात, ही स्मृतीच समर्थीचा आधार आहे. मायाजीत बनण्याचा अभ्यास करा. याचे सहज साधन आहे आपल्या रुहानी पर्सनॅलिटीच्या स्मृती स्वरूपमध्ये राहणे. जे श्रेष्ठ पर्सनॅलिटीवाले असतात ते कधीच कोणाच्या प्राप्तीने प्रभावित होत नाहीत. रुहानी पर्सनॅलिटीवाला सर्व प्राप्तीने संपन्न असेल. स्वभावामध्ये ही संपन्न, संस्कारांमध्येही संपन्न आणि संबंध संपर्कातही संपन्न, सगळ्याच गोष्टीत भरपूर.
अशी आत्मा नेहमी संतुष्ट असते. बाबा म्हणतात, पवित्रतेची निशाणी आहे स्वच्छता, सत्यता. व्यर्थ संकल्प पण अस्वच्छता आहे. स्वच्छता म्हणजे व्यर्थ संकल्पांची पण स्वच्छता पाहिजे. बाबा म्हणतात, वेळ अचानक संपून जाईल. मुलं कितीही बिझी असले तरी मध्ये मध्ये एक सेकंद अशरीरी होण्याचा अभ्यास करायला पाहिजे. अशरीरी होण्याचा अभ्यास असेल तर वेळेच्या समाप्तीचा अंदाज येईल. सरावाशिवाय काहीही साध्य होत नाही. मध्ये मध्ये या अभ्यासाने स्वतःला शक्तिशाली स्थितीमध्ये असण्याचा अनुभव होईल. बाबा प्रत्येक कुमारीला म्हणतात, स्वतःला देवी स्वरूप अनुभव करा आणि दुसऱ्यांनाही देवी स्वरूपचा अनुभव करवून द्या. बाबा कुमारांनाही म्हणतात, पवित्र देव आहेत. पूर्ण कल्पातही अशी कोणतीच आत्मा नाही की जिला जी सगळ्यांची आई असू शकते. शिवाय ब्रह्मा बाबाच्या कोणतीच आत्मा आई असू शकत नाही. बाबा म्हणतात, आता वानप्रस्थ स्थितीचा अनुभव करायला पाहिजे आणि करवून द्यायला पाहिजे. बाबांनी सांगितले, अंतर्मुखतेने मुख बंद करा, मग क्रोध येणारच नाही. पांडव म्हटले की नजरेसमोर दोन गोष्टी येतात, एक बापाचे सोबती आणि दुसरे विजयी. शास्त्रामध्ये पण कौरव पांडवांच्या लढाईच्या वेळेस अर्जुन कृष्णाच्या पायाशी बसला होता. म्हणजे श्रीकृष्णांनी उठता बरोबर पहिली नजर अर्जुनावरच टाकली आणि अर्जुनाचीच सोबत केली, म्हणून पांडव विजयी झाले.